Kolhapur आतील भगवान क्रिएशनच्या वतीनं चौथ्या कलानगरी Kolhapur मराठी चित्रपट महोत्सवाला आजपासून प्रारंभ झाला. मान्यवरांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारीपर्यंत शाहू स्मारक भवनमध्ये हा चित्रपट महोत्सव सुरू राहणार आहे. तर रविवारी देवल क्लब इथं फिल्म फेस्टिवल अवॉर्ड सोहळा संपन्न होणार आहे.
Kolhapur आतील कलाकार महादेव साळोखे यांच्या भगवान क्रिएशनच्या वतीनं गेल्या तीन वर्षांपासून कलानगरी Kolhapur मराठी चित्रपट महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यंदा एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान या महोत्सवाचं आयोजन केलंय. यंदाच्या महोत्सवामध्ये पश्चिम बंगाल, कर्नाटक, उत्तर प्रदेश, राजस्थान तसंच महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील चित्रपट, शॉर्ट फिल्म, डॉक्युमेंटरी आणि वेब सिरीजचा समावेश आहे. या महोत्सवात एकूण चाळीस बक्षिसं दिली जाणार आहेत. तसंच वैयक्तिक वीस बक्षिसांचं वितरण केलं जाईल. शाहू स्मारक भवन इथं मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं या चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन झालं. आज दिवसभरात विविध विषयांच्या फिल्म दाखवण्यात आल्या. रविवारी गोविंदराव टेंबे सभागृहात फिल्म फेस्टिवल अवॉर्ड सोहळ्याचं आयोजन केलंय. अभिनेत्री स्मिता गोंदकर, मेघना एरंडे, कल्पना राणे, अभिनेते विजय पाटकर, देवेंद्र चौगले, नृत्य दिग्दर्शक नरेंद्र पंडित, दिग्दर्शक शिरीष राणे, समृद्धी पोरे, तानाजी घाटगे, सतीश रणदिवे, पितांबर कांबळे, स्मिता चव्हाण यांच्या हस्ते विजेत्यांचा गौरव केला जाणार आहे. यावेळी संयोजक महादेव साळोखे, कला दिग्दर्शक सतीश बिडकर, विजय शिंदे, महेश बनसोडे, अतुल साळोखे, अभिनेत्री रिया वाघ, चंद्रशेखर सुर्वे, दत्तात्रय पडवळ, आनंद हबळे उपस्थित होते.